नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या घरच्या देवीला साडी नेसवायची आहे ना, आणि ती शिकायची पण आहे, पण नेसवता येत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन आहे किंवा कशी कशा प्रकारे साडी नेसवावी याचा प्रश्न पडतो. चला तर मग मी आज तुम्हाला तो प्रश्नच मिटवते की जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या देवीला छान छान प्रकारे मेकअप करता येईल, तिला साडी नेसवता येईल. आपण आपल्या देवीमध्ये आपल्या मुलीची प्रतिकृती बघतो किंवा आपल्या आईची प्रतिकृती बघतो. मला तर माझी आई दिसते याच्यामध्ये. या ठिकाणी देवीची जी साडी आहे तिच्या मिऱ्या घालून मध्यभागी बरोबर त्याला टाचपिन लावून घेणार आहे की जेणेकरून ती अशी फिट्ट बसली पाहिजे, ती हलली नाही पाहिजे. आपण ज्या प्रकारे महालक्ष्म्यांना साडी नेसवतो ना, त्याच प्रकारे आपल्या आईलाही नेसवता आलं. आपल्या मुलीचं कसं आपण वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये मेकअप करतो, त्याप्रमाणे जर मेकअप केलं ना तर देवीलाही छान वाटतं आणि तिचं जे चेहरा आहे, जे रूप आहे ते अगदी प्रसन्न वाटतं. अशा प्रकारे बघा मध्यभागी पिन लावून घेतली की जेणेकरून त्या समोरची जी मिऱ्यांचा घेर आहे तो खूप छान दिसला पाहिजे. पाठीमागून सोडलेला पदरसुद्धा आता आपण डोक्यावरून घेणार, जसे की तुळजापूरला तुळजाभवानी मातेच्या डोक्यावरून पदर असतो, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी पिन लावून घेणार आहोत की आपल्या आईच्या डोक्यावर पदर असतो, मग आपणही घरी घरी द्यायला काही हरकत नाही. अशा प्रकारे व्यवस्थित मिऱ्या एकसारख्या करून घेतल्या की त्या छान बसतात, छान दिसतात, जेणेकरून आपल्याला असा आभास झाला पाहिजे की आपण तुळजाभव तुळजापूरच्या मंदिरामध्ये भवानीचं दर्शन घेत आहोत. एक साईडनी हे बघा, ह्या ठिकाणी आपण हे मिऱ्या करून घेतल्या आणि दोन्ही साईडचा पदर थोडा थोडा सोडायचा की जेणेकरून आपल्याला ते घालायला सोपं गेलं पाहिजे. आई तुळजाभवानीची महती तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तुझ ह्या फोटोमध्ये बघा कसं दिसते, पाठीमागून पदर सोडलेला आहे, त्याचप्रमाणे आपण दोन्ही साईडनी पदर सोडणार आहोत. ह्या ठिकाणी मिऱ्या करून साडी अशी आडवी जमिनीवर टाकून घेतली आणि पिना लावून दोन्ही साईडचे पदर सोडले की हे अशा प्रकारे साडी होती. दोन्ही साईडने मिऱ्या करून घ्यायच्या, छान दिसते ते. दोन्ही पूर्ण काठ आले पाहिजे दोन्ही पदरांचे. साडी मधोमध आपण देवीला धरली, व्यवस्थित घातली पाठीमागून तर ती छान येते आणि तो शेवटचा जो काठ आहे तो सुद्धा व्यवस्थित आला पाहिजे. देवीचं रूप इतकं सुंदर आहे की आपण त्याला कुठल्याही प्रकारचं मेकअप केलं तर ते छानच दिसणार. कुठलाही अलंकार देवीच्या अंगावरती छानच दिसणार.
आई ही जगज्जननी आहे. आपले दसऱ्याचे दिवस तर कुणीकडे निघून गेले कळाले सुद्धा नाही. आत्ता घटस्थापना होणार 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 म्हणत म्हणत आपले आठ दिवस निघून सुद्धा गेले. मंदिरामध्ये आपण देवीची साडी रोज बदलू शकतो, परंतु घरच्या देव हे घट बसलेले असतात, त्यामुळे आपण देवीची साडी रोज रोज बदलू शकत नाही. हा व्हिडिओ जुना आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये म स्त्रियांना छान देवीचं साडी घालायची असते, ती कशा पद्धतीने घालावी हा प्रश्न पडतो. कोणाला शिकायचं असतं नवीन मुलींना, मग त्याच्यासाठी हे सोपं जाईल म्हणून माझा हा प्रयत्न छोटासा की तुम्हालासुद्धा साडी घालता आली पाहिजे. देवीला महालक्ष्मी असतात, सगळं काही मुलींना आलं पाहिजे की जेणेकरून त्या कुठेच अडल्या नाही पाहिजे. जसं की शिक्षणामध्ये मुली हुशार आहेत, त्याचप्रमाणे मुलींनी आपल्या घरामध्ये सुद्धा छान छान क एक्सपेरिमेंट केले तर मुलींना ह्या गोष्टी सोप्या जातात ना. किती छान दिसते आईचं रुपडं साडी घातल्यावर, जसं काही रेडीमेड साडी घातलेली आहे आईला, खूपच सुंदर दिसती. तुळजाभवानीचा उदो उदो, खूप सुंदर, खूप सुंदर. अशा प्लेट्स बघितल्यानंतर तर माणसाला वाटतं की बाबा मंदिरातच जणू काही साडी घातलेली आहे. मला आई आईचं रूप, देवीचं रूप अतिशय मोहक आणि सुंदर वाटतं. माझी श्रद्धा पण खूप आहे देवीवर, सर्वांचीच असते, पण एक स्पेशल असं जाणवतं ते देवीमध्ये. एक हळवा कोपरा जो मनाचा असतो तो देवीमध्ये आवडतो. आणि ते आईचं जेव्हा मेकअप केलं जातं, आईचं जेव्हा छान आवरलं जातं, तेव्हाचं रूप तर इतकं मोहक असतं की रात्रीसुद्धा दहा अकरा वाजले तरी मी एक चक्कर मारून झोपलीस का आई, काय जेवली का वगैरे बोलूनच आईचा निरोप रात्रीचा घेतला जातो. छान वाटतं जेव्हा आपण देवाशी कम्युनिकेशन करतो ना, त्याच्यासारखं कम्युनिकेशन जगात कोणाशीही होऊ शकत नाही. आणि तेच कम्युनिकेशन अतिशय महत्त्वाचं असतं, जिथं की निस्वार्थ असतं आणि कुठल्याही प्रकारची अडचण आली तर आपण देवाला हक्काने सांगू शकतो. तिथे हातचा राखून कोणीही वागू शकत नाही. बघा आईचं रूप किती सुंदर वाटतंय, किती छान वाटतंय ना. आणि जेवढं आपण देवाचं व्यवस्थित करतो तेवढे आपल्याला आशीर्वाद चांगले भेटतात, चांगल्या वाईब्स येतात, छान वाटायला लागतं. आईचा उदो.